भीम तसेच good evening. Chaya Bansode YouTube चॅनलवरती सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासमोर महाकवी वामनदादा कर्डक यांचं जीव जनतेचा झाडावरती टांगला हे गीत सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. लक्ष असावं. महाकवी वामनदादा कर्डक बोलतात, लोग फुटपाथ पे रहते हैं मेरे भारत में, मांगकर आज भी खाते हैं मेरे भारत में, गांव नहीं तो नहीं, घर भी नहीं मेरे भारत में, लाखों लोग फुटपाथ पे रहते हैं मेरे भारत में, फिर ये फुटपाथ भी मुझे मंजूर है वामन, मेरी लाश तो रहेगी मेरे भारत में, मेरी लाश तो रहेगी मेरे भारत में. तर सदर गीताला सादर करत आहे, लक्ष असावं. महाकवी वामनदादा कर्डक यांचं हे गीत आहे. कालही सत्य होतं आणि आज सुद्धा सत्य आहे. नेत्यांनी जनतेची काय हाल केलेले आहेत, काय चाललंय राजकारण, हे राजकारण वामनदादा कर्डकांनी मांडलेलं आहे आणि ते मी गाण्याचा प्रयत्न करत आहे. लक्ष असावं. इथं कुणी रंगला तिथं कुणी रंगला, इथं कुणी रंगला तिथं कुणी रंगला, इथं कुणी रंगला तिथं कुणी रंगला, पक्ष भीमाचा भंगला, जीव जनतेचा या झाडावरती टांगला, जीव जनतेचा या झाडावरती टांगला. इथं कोणी रंगला तिथं कोणी रंगला, इथं कोणी रंगला तिथं कोणी रंगला, पक्ष भीमाचा भंगला, जीव जनतेचा या झाडावरती टांगला, जीव जनतेचा या झाडावरती टांगला. बा भीमाच्या पक्षाचे अनेक गटतट झालेले आहेत, म्हणून महाकवी वामनदादा कर्डक लिहितात, इथं कुणी रंगला तिथं कुणी रंगला, पक्ष भीमाचा भंगला, जीव जनतेचा या झाडावरती टांगला.
यानं बी आपली भरली झोळी, त्यानं बी आपली भरली झोळी, त्यानं बी आपली भरली झोळी. यानं बी आपली भरली झोळी, त्यानं बी आपली भरली झोळी, त्यानं बी आपली भरली झोळी. यानं बी बांधला, त्यानं बी बांधला, यानं बी बांधला, त्यानं बी बांधला, त्यानं बी बांधला बंगला. जीव जनतेचा या झाडावरती टांगला, जीव जनतेचा या झाडावरती टांगला, जीव जनतेचा या झाडावरती टांगला. टिळा भीमाचा भाळी जरी, टिळा भीमाचा भाळी जरी, परक्याच्या दारी हपानी भरी, परक्याच्या दारी हपानी भरी. याचा बी फायदा त्याचा बी फायदा, याचा बी फायदा त्याचा बी फायदा, खेळ चुलीचा मांडला. जीव जनतेचा या झाडावरती टांगला, जीव जनतेचा या झाडावरती टांगला, जीव जनतेचा या झाडावरती टांगला. याच बी चांगलं झालंय आता, याच बी चांगलं झालंय आता, त्याच बी चांगलं झालंय आता, त्याच बी चांगलं झालंय आता. याच बी इकडं त्याचा बी तिकडं, याचा बी इकडं त्याचा बी तिकडं, चाललाय धंदा चांगला. जीव जनतेचा या झाडावरती टांगला, जीव जनतेचा या झाडावरती टांगला, जीव जनतेचा या झाडावरती टांगला. बसते कुणी गाडीमधी, बसलय कुणी माडीमधी, बसलय कुणी माडीमधी, बसलय कुणी गाडीमधी, बसलय कुणी माडीमधी, बसलय कुणी माडीमधी. याला बी वामन त्याला बी वामन, याला बी वामन त्याला बी वामन, राम राम कराया लागला. जीव जनतेचा या झाडावरती टांगला, जीव जनतेचा या झाडावरती टांगला, जीव जनतेचा या झाडावरती टांगला.
तर हे महाकवी वामनदादा कर्डक यांचं हे लिहिलेलं सुंदर असं गीत काल पण सत्य होतं, आज पण सत्य आहे. आणि कदाचित नेते जर गटातट सोडून एकत्र नाही आले तर उद्या सुद्धा हे गीत सत्यच राहणार आहे. तर हे गीत मी कसं गायलं, तुम्हाला आवडलं नाही आवडलं मला कमेंट मग करून कळवा. आणि सर्वांना पुन्हा एकदा माझा क्रांतिकारी जय भीम. आणि आजचं हे लाईव्ह इथे संपलं जाहीर करतो. जय भीम.